Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
रुंझा येथे श्रीराम जन्म उत्सव उत्साहात साजरा. रुंझा तालुका पांढरवडा येथे श्रीराम मंदिर संस्थान येथे दिनांक सहा एप्रिल दुपारी बारा वाजता प्रभू श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला व सायंकाळी सहा वाजता भव्य शोभायात्रा मिरवणूक भव्य दिंडी जोर से बोलो जय श्रीराम या गजराने रुंझा नगरी दुमदुमली. डीजेच्या तालावर संपूर्ण गावातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यात संपूर्ण हिंदू धर्मियांचे आराध्य दैवत प्रभू रामचंद्र यांचा जन्म उत्सव रुंझा गावात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आयोजक राष्ट्रीय बजरंग दल रुंझाचे आकाश कोडापे, शिवा मेश्राम, आशू मेश्राम, संदेश गेडाम, आयुष्य कुडमथे, संचित मडावी यांनी कार्यक्रम पार पडण्यासाठी परिश्रम घेतला व पोलीस प्रशासनाने विशेष कामगिरी बजावली. रुंझा पोलीस स्टेशनचे बीट जमादार सुनील कुंटावार व विजय राठोड पोलीस शिपाई यांनी काम पहिले. जागोजागी पोलीस बंदोबस्त होता. कोणत्याही बाबीचा गालबोट न लागता प्रभू श्रीराम जन्मोत्सव अतिशय शांततेत साजरा करण्यात आला. मोहदा प्रतिनिधी कैलास फुलभोगे.